समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते प्रदीप आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस येथे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महात्मा फुलेंच्या बहुमोल समाज सुधारणेच्या कार्याला उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. या कार्यक्रमाचे स्वागत अनिल पाटील यांनी केले. यानंतर अभिजित कौलगे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. आपल्या प्रास्ताविकात त्यांनी महात्मा फुलेंच्या जीवन कार्याचा आणि त्यांच्या शैक्षणिक भूमिकेचा थोडक्यात परिचय करून दिला. तसेच आजच्या काळातही त्यांच्या विचारांची गरज कशी आहे यावर त्यांनी भर दिला. यावेळी उल्हास पाटील आणि अशोक माने यांनी मनोगत व्यक्त करताना महात्मा फुलेंच्या कार्याचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले. उल्हास पाटील यांनी महात्मा फुलेंनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी आयुष्यभर दिलेला संघर्ष विशद केला. त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून सुरू केलेली पहिली शाळा आणि त्यातून समाजाला मिळालेली नवी दिशा यावर भाष्य केले. अशोक माने यांनी सत्यशोधक समाजाच्या स्थापनेतून महात्मा फुलेंनी रूढीवादी परंपरा, अंधश्रद्धा आणि विषमतेविरुद्ध केलेली लढाई स्पष्ट केली. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथातून त्यांनी शेतकरी आणि कष्टकरी समाजाच्या समस्या कशा मांडल्या याबद्दल माहिती दिली. यावेळी मार्गदर्शन करताना नेते प्रदीप आप्पा कदम यांनी उपस्थितांना फुले यांच्या सत्य आणि समानता या मूल्यांचे पालन करण्याचे आवाहन केले. तसे तसेच पक्ष पातळीवर फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. संजय कुमार शिंदे यांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचे व मान्यवरांचे आभार मानले. यावेळी तुषार सूर्यवंशी, आशिष सूर्यवंशी, शुभम निकम, अभिजित सावंत, सागर मासाळ, विष्णुपंत कदम, विजय परबत आणि ओमकार परबत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.